नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयाबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. बघा काय, राज्य कर्मचाऱ्यांनी बऱ्याच दिवसापासून असणारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षाबाबतची मागणीबाबत देखील राज्य सरकारकडून कोणते उचित निर्णय चर्चा करण्यात येईल याकडे देखील कर्मचाऱ्यांचं लक्ष असणार आहे. अधिवेशनाच्या अनुषंगाने सरकारकडे कर्मचारी संघटनांचे निवेदन देखील सादर करण्यात येत आहे. महागाई भत्ता राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के वाढीव महागाई भत्ता दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू करण्याचा अधिकृत निर्णय या अधिवेशनादरम्यान घेण्याची दाट शक्यता आहे. वरील प्रमुख प्रमुख मागणीशिवाय राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षक आमदारांकडून अधिवेशनात विषय चर्चेले जाण्याची शक्यता आहे. तर बघा अशा प्रकारे या दोन मागण्या प्रमुख मागण्या दे त्या म्हणजे एक आहे सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करणे आणि महागाई भत्ता दोन टक्के वाढ करणे. याबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.